दावडी गावातील पाणी टंचाईने नागरिक हैराण झाले असून डोंबिवलीतील स्थानिक नागरिकांचा एमआयडीसी कार्यालयावरती धडक मोर्चा दिला आहे. एक जून दोन हजार पंधरा रोजी सत्तावीस गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली होती. मात्र काही गावातील पाणी समस्या अनेक वर्षांपासून सुटल्या नसल्याने नागरिक प्रशासनावरती नाराज आहे. सत्तावीस गावातील दावडी गावात पाणी टंचाई असल्याने प्रशासन मात्र गावातील पाणी समस्या सोडवू शकले नाही. लेखी तक्रारीचा पाऊस पडून देखील नागरिकांना मात्र पाणी मिळत नसल्याने सोमवारी अठरा तारखेला दावडी गावातील नागरिकांनी डोंबिवली एमआयडीसी कार्यालयावरती धडक मोर्चा काढलाय. नागरिकांच्या या गंभीर समस्येवरती लक्ष देत कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब आणि माजी नगरसेवक जालिंदर पाटील व रमाकांत पाटील हे देखील मोर्चामध्ये सहभागी झाले होते. दावडी परिसरात पाणी टंचाईचा प्रश्न हा अतिशय गंभीर होत चालला असून भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब आणि माजी नगरसेवक जालिंदर पाटील यांच्या नेतृत्वात स्थानिक नागरिकांनी एमआयडीसी कार्यालयावरती धडक मोर्चा काढला आहे. अनेक दिवसांपासून दावडीमध्ये अनियमित व अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने दावडीतील नागरिक त्रस्त झाले आहे. याबाबत भाजपा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, माजी नगरसेवक पाटील यांनी एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता आव्हाड यांची भेट घेत त्यांना जाब विचारलाय. तर कार्यकारी अभियंता आव्हाड यांनी बावीस तारखेनंतर सुरळीत पाणी पुरवठा होणार असल्याचं आश्वासन दिलंय. जर बावीस तारखेपर्यंत नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा झाला नाही तर एमआयडीसी कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा भाजप पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे.
आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षातर्फे माननीय एम I D C साहेब आव्हाड व मलेकर साहेब यांना सांगितलं की आमच्या वार्डात दोन महिने झाले पाणी येत नाही. पाणी येतात आलं तर ते फक्त एक तास दोन तास देतात, सर्वांना पाणी भेटत नाही. त्याच्यामुळे यांना आम्ही प्रत्येक दोन दिवसावर फोन मारतोय. आम्हाला असं तिथं का पाणी दे, आम्ही फोन मारला का थोडा पाणी येतो, परत पाणी बंद करतात. असं हे चालणार नाही. आम्ही त्यांना आजही सांगितलं का असं हे चालणार नाही, आम्हाला पाणी पाहिजे तर चोवीस तास पाणी देवा देणार तेव्हा आम्ही पूर्ण शटडाऊन करू शकतो. प्रत्येकाला दोन दोन तास पाणी देऊ.
याच्या अगोदर आमचे नंदू परब जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक पत्र दिलं होतं तेव्हा उपोषणाचं, आणि त्यावेळेला आम्हाला यांनी लेखी उत्तर दिलं का आम्ही या पाण्याचा प्रश्न आठ दिवसात सोडू. परंतु ज्या वेळेला पत्र देतो आणि हे पत्र आम्हाला त्याचं आश्वासन देतात तेव्हा अगोदर आठ दिवस आणि नंतर आठ दिवस पाणी बरोबर आम्हाला दिलं जातं, पुन्हा तीच परिस्थिती येते. त्याच्यानंतर पुन्हा मी स्वतः पत्र दिलं उपोषणाचं इथं उपोषणासाठी, तेव्हाही मला स्वतः बोलून घेतलं. माझ्याकडे पत्र आहे, माझे पत्र तुम्हाला दाखवतो, पत्र आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही याच्या पुढे तुम्हाला कंटिन्यू पाणी देऊ. परंतु पुन्हा जशी ती परिस्थिती, त्यामुळे सर्व
आज संपूर्ण दावडी गोलोली प्रसाद सर्व लोक आपण पाहिलीत, भरपूर प्रमाणात आम्ही कल एम I D सीच्या कार्यालयावरती आम्ही आलो आहोत. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले पाणी देतो देतो सांगतायत आणि पाणी मिळत नव्हतं. आज आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की उद्यापासून आम्ही जो दावडीचा इथं प्रेशरचा पॉईंट आहे तो प्रेशर पॉईंट वाढणार आहोत आणि जे गोलोलीच्या इथे जो पाईपलाईन जॉईन करायची जॉईन करून आम्ही शुक्रवारपर्यंत बावीस तारखेपर्यंत आम्ही सर्व एम I D C बावीस तारखे एम I D सीच्या सर्व अधिकारी सांगितलं की आम्ही बावीस तारखेनंतर दावडी आणि गोलोली परिसरात पुरेशा प्रमाणात पाणी येणार. आम्ही त्यांना परत असं सांगितलं की जर बावीस तारखेनंतर तुम्हाला जे करायचे ते करा, आम्हाला पाणी आल्याशी मतलब आहे. जर बावीस तारखेला पाणी आलं नाही तर या महा या एम I D सीच्या गेटला टाळ ठोकून रस्ता रोको आंदोलन करणार. बावीस तारखेपर्यंत पाणी येणार.
बावीसला जोड जॉईन करणार
जॉईनिंग करून बावीस तारखेला आम्ही जॉईन करून देणार. आता उद्यापासून काम चालू होणार, बावीस तेवीस पासून पाणी चालू होणार.
त्याच्यानंतर.